नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या मौजे भवानवाडी दहिवडी मैदानामध्ये पैरे कोणाचे कोणासोबत मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत आपला सर्वांचा लाडका बकासूरचा पैरा सांगणार आहे. तसेच मित्रांनो, बिंदूरचा बादशाह मथुर, अर्जुन, हरण्या सहाशे बावीस, तेजा, चिमण्या, भुंगा, दिवाण्या, राजा सम्राट यांचे मी अपडेट देणार आहे. अर्जुन आणि कंदूरचा राजाबद्दल देखील अपडेट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भावांनो, उद्याचे मैदान आहे जय भवानी माता यात्रेनिमित्त जुने आणि पारंपरिक असं भव्य असं ओपनचं मैदान होणार आहे. महाराष्ट्र केसरी पर्व सव्वीसवे आहे, त्यामुळे हे पारंपरिक आणि पारदर्शक मैदान आहे मौजे दहिवडी भवानवाडीचं. तर महाराष्ट्र केसरी मैदान असल्यामुळे बरेच आपल्याला नंदी पलताना दिसेल, काही नंदी पलताना नाही दिसणार. तर येथे प्रथम पारितोषिक आहे एक लाख रुपये, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एकावन्न अशी जरी बक्षीस असली तरी नक्कीच उद्या आपल्याला या मैदानात मजा येईल. तर असं सुरुवात करतो, तर सुरुवात करूया जो की आत्ताच महाराष्ट्र केसरी एक नंबरची मानकरी घरचाच साथ जोडी झालेली अर्जुन आणि कंदूर राजाबद्दल. तर भावांनो, ही जोडी उद्या पळणारच नाही. अर्जुन देखील आपल्याला दिसणार नाही, कंदूर राजा देखील आपल्याला उद्याच्या मैदानात दिसणार नाही. तर कंदूर राजा कधी? कंदूर राजा आपल्याला तेरा ऑगस्टला आदत मैदानात दिसेल आणि अर्जुन पंधरा ऑगस्टला आपल्याला मैदानात दिसणार आहे. त्यामुळे उद्या कंदूर राजा देखील नाही आणि अर्जुन देखील नाही. तसेच मित्रांनो, घोटचा सर्जाबद्दल देखील अपडेट देतो. भावांनो, घोटचा सर्जा सध्या मुंबईला आहे, त्यामुळे घोटचा सर्जा देखील आपल्याला उद्याच्या मैदानात पळताना दिसणार नाही. तसेच मित्रांनो, शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा जो राजा चिमण्या सम्राट, आता बरीच चर्चा रंगू लागले दोन दिवसापासून की बकासूर आणि चिमण्या ही जोडी पळणार आहे. तर हे खरं आहे का? तर नाही. याचं एकमेव कारण उद्या चिमण्या पळणारच नाही. राजा सम्राट चिमण्या उद्याच्या मैदानात कोणताही एक नंदी दिसणार नाही. ते डायरेक्ट वीस ऑगस्ट नंतर आपल्या भागात येणार आहेत. तोपर्यंत दहा दिवसाच्या आरामावर असतील राजा सम्राट चिमण्या. त्यामुळे बकासूर चिमण्या हा पायरा नाहीच नाही. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी बिंजोडचा बादशाह मथुर. मथुरचा पायरा कोणासोबत? तर तुम्हाला माहिती आहे राहुल दादांचा शब्द असतो तो असतो. कॉकटेलला देखील शब्द दिला होता, देखील स्वराजला देखील शब्द दिला होता. तर आता उद्या आपल्याला मथुर पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेल सोबत पलताना दिसणार आहे. मथुर आणि कॉकटेल ही जोडी शंभर टक्के उद्या आपल्याला दिसेल. आणि राहुल दादांचाच अजून एक टॉपचा नंदी घरचाच अर्जुन. अर्जुनचा पैरा कोणासोबत? अर्जुन एक हजार एक आपल्याला उद्या टॉप नंदीसोबत पलताना दिसेल, तो म्हणजे हिंद केसरी जलवासोबत. जलवा आणि अर्जुन ही टॉपचीच जोडी आहे. मथुरच्या दावणीतील हा अर्जुन उद्या टॉपच्या बैलासोबत पलताना दिसतोय. अर्जुन आणि जलवा ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, स्वर्गीय साहिल हेमंत फुलरे यांचा द्वारलीचा हरण्या सहाशे बावीसचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, ही जोडी नेहमी पळत आलेली आहे, असा हा पैरा असणार आहे. हरण्या सहाशे बावीस आणि सिरसवडीची रायफल ही जोडी असणार आहे. तसेच मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं कालीच पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा जो वेगाचा शेवट तो देखील आपल्याला वेगाचा शेवट सर्जा तो देखील उद्याच्या मैदानात दिसेल. पैरा अजून मला माहिती नाही पडलेला. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारे तेजा, भुंगा आणि दिवाना हे तिन्ही नंदी उद्याच्या मैदानात दिसणार आहेत. पण पैरे अजूनपर्यंत माहिती नाही झाले. म्हणजे सर्जा, तेजा, दिवाण्या, भुंगा या चारही नंदींचे आपल्याला पैरे अजून कळाले नाही. जर थोड्या वेळात समजलं तर नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. मग बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, बकासूरचा पैरा असणार आहे, बहुतेक हाच पैरा असणार आहे. तो म्हणजे नेहमीच पाच मैदानामध्ये एक नंबरची जोडी असलेली, एक नंबर करतो तशी टॉपची जोडी म्हणजे बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी दिसण्याची जास्त शक्यता आहे. सध्या तरी हात पैरा समजलेला आहे. चिक्या आणि बकासूर ही उद्या बहुतेक दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या जोडीला नेहमी टॉप गॅस लागत आले, तुम्हाला माहिती आहे. जेव्हा जेव्हा पलते तेव्हा एक नंबरच करत असते बकासूर आणि चिक्या ही जोडी. आणि मोहिलशेठ धुमाल यांच्या दावणीतला विराट देखील आपल्याला पल पलताना दिसेल. त्याचा हा नवीनच पैरा मला अंदाज वाटतोय बादशाह पन्नास पन्नास असू शकतो, पण अजून नक्की पैरा माहिती नाही विराटचा. विराट आणि बादशाह पन्नास पन्नास असण्याची शक्यता आहे. पण बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही बहुतेक हीच जोडी उद्याच्या आपल्याला मैदानात दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.